निसर्गाचा आणखीन एक भाग म्हणजे ज्याला आपण पर्यावरण असं आपण म्हणतो, ते पर्यावरण आणि आपण ज्याला नारायण म्हणतो तो नारायण, यांचा एकमेकांशी संबंध आहे. हे आपण जरा नीट लक्षात घ्या. प्रल्हादाला असा प्रश्न विचारला त्याच्या बापाने म्हणजे हिरण्यकश्यपूने, तू नारायण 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 म्हणतोस, तो नारायण आहे कुठे? <clears throat> प्रल्हादाने उत्तर दिलं, बाबा नारायण नाही कुठे, तो सर्व ठिकाणी आहे, तो सर्व ठिकाणी आहे. बघा, प्रल्हादाचं उत्तर आहे तो सर्व ठिकाणी. नारद मुनी त्रैलोक्यात संचार करतात आणि ते काय सांगतात? नारायण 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 असं ते सांगत असतात. म्हणजे काय, हे तुमचं हे सगळं जे आहे ना, हे पर्यावरण म्हणजे नारायण आहे आणि या पर्यावरणाला जपा. नारायण नामाचा आपण जप करतो, ते सांगतात ज नाही ज, ज म्हणजे जपा. आम्ही जप करतो, करायला पाहिजे ज म्हणजे जपा. पर्यावरणाला जपा. पर्यावरणाला जर तुम्ही जपाल तर वरण भात खायला शिल्लक राहाल, आणि पर्यावरणाला जर तुम्ही धोका आणलात तर वरण भात खायला सुद्धा शिल्लक तुम्ही राहणार नाही. पर्यावरणाचं किती महत्व आहे आता तुम्ही लक्षात घ्या. पर्यावरण म्हटल्यानंतर आणि नारायण म्हटल्यानंतर त्याच्यात काहीच फरक नाही. हल्लीच्या भाषेत पर्यावरण, पूर्वीच्या भाषेत नारायण. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सर्व ठिकाणी परमेश्वर भरलेला आहे. हा जो सिद्धांत आहे हा फक्त भारतीय संस्कृतीमध्ये आहे, अन्य ठिकाणी कुठेही नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हा सिद्धांत मोस्ट सायंटिफिक आहे. हा जो सिद्धांत आहे सर्व ठिकाणी परमेश्वर भरलेला आहे, हा सिद्धांत मोस्ट सायंटिफिक आहे. ह्याचं कारण असं आहे की ज्याला आपण परमेश्वर असं आपण म्हणतो तो परमेश्वर म्हणजे खरा परमेश्वर, आणि सर्वसाधारण लोक ज्याला परमेश्वर समजतात तो, ह्याच्यामध्ये जमीन आणि आसमान इतकं अंतर आहे. बघा, जमीन आणि आसमान इतकं अंतर या दोन मध्ये आहे. खरा परमेश्वर आणि आपण समजतो तो परमेश्वर याच्यामध्ये जमीन आणि आसमान इतकं अंतर आहे.
आज आपण ज्याला परमेश्वर असं म्हणतो तो परमेश्वर म्हणजे आपण निरनिराळ्या तऱ्हेचे देव आहेत, त्या निरनिराळ्या देवांना आपण नावं दिलेली आहेत आणि आपण त्याला परमेश्वर असं म्हणतो. इतर काही जे लोक आहेत त्यांच्याही धर्माबद्दल, देवाबद्दलच्या, परमेश्वराबद्दलच्या ज्या काही कल्पना आहेत त्याही आगळ्या वेगळ्या आहेत. लक्षात घ्या की परमेश्वर ज्याला आपण म्हणतो तो वेगवेगळ्या धर्माचा वेगवेगळा असू शकत नाही. तो वेगवेगळ्या धर्माचा वेगवेगळा असू शकत नाही. तो सर्व मानवजातीसाठी नव्हे, तो सबंध भूतमात्रासाठी, सबंध विश्वासाठी, अनंत कोटी ब्रह्मांडासाठी परमेश्वर एकच आहे. आता आपण नीट लक्षात घ्या की हा परमेश्वर अखिल मानवजातीसाठी नव्हे तर भूतमात्रासाठी सर्वांसाठी एकच आहे. दोन परमेश्वर असू शकत नाही किंवा वेगवेगळे कल्पनाही करू शकत नाही. कल्पना करता तो भाग वेगळा, पण कल्पनाही करू शकत. आता मी एक उदाहरण देतो. अखिल मानवजातीसाठी सूर्य एकच आहे का सूर्य प्रत्येकाचा वेगळा आहे? व या धर्माचा सूर्य वेगळा, त्या धर्माचा सूर्य वेगळा, त्या धर्माचा सूर्य आणि वेगळा, असं काय नाही. अखिल मानवजातीसाठी सूर्य एक आहे. अखिल मानवजातीसाठी समुद्र एक आहे. अखिल मानवजातीसाठी पाणी एकच आहे, H2O, पाणी एकच आहे. अखिल मानवजातीसाठी हवा एकच आहे. अखिल मानवजातीसाठी पृथ्वी एकच आहे आणि अखिल मानवजातीसाठी आकाश एकच आहे. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की ज्याप्रमाणे अखिल मानवजातीसाठी हे एकच आहे, त्याप्रमाणे अखिल मानवजातीसाठी भूतमात्रासाठी परमेश्वर एक आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही गोष्ट एकदा ध्यानामध्ये घेतली की हा जो परमेश्वर आहे, ह्या परमेश्वराकडून निर्मिती होत असते, पण तो निर्मिती करत नाही. हा जीवनविद्येने मांडलेला एक अत्यंत नवीन सिद्धांत आहे की परमेश्वर अनंत कोटी ब्रह्मांड निर्माण करीत नाही, ती त्याच्याकडून निर्माण होतात. तुम्ही म्हणा याच्यात फरक काय? अहो फरक जमीन आसमाना इतका आहे. आता बघा, आपल्या अंगातून घाम येतो, आपल्या अंगातून घाम येतो तो आपण काढत नाही, तो येतो. तो कसा येतो, किती येतो ते सुद्धा आपल्याला ठाऊक नाही, पण आपल्या अंगातून घाम येतो.
तसं अनंत कोटी ब्रह्मांड त्याच्याकडून निर्माण होतात, पण तो निर्माण करत नाही. दुसरं उदाहरण देतो. आता सर्व मंडळी आता इथे जमलेली आहे, ती घरी जाणार आणि झोपणार. झोपल्यानंतर स्वप्न पडतात. ही जी स्वप्न पडतात त्याला आपण स्वप्नसृष्टी असं नाव देतो. आता ही स्वप्नसृष्टी तुम्ही झोपल्यावर निर्माण होते, तुम्ही निर्माण करीत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. स्वप्नसृष्टी तुम्ही निर्माण करीत नाही, तुमच्याकडून निर्माण होते, हे पहिलं लक्षात ठेवा. तुम्ही जर निर्माण केली असती तर तुम्ही त्या स्वप्नामध्ये सुद्धा राजे झाला असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला निरनिराळे तऱ्हेचे सेवा करण्यासाठी पर्या, अप्सरा, मेनका आणि काय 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 तुमच्या पुढे स्वप्नात तुम्ही निर्माण केल्या असत्या. स्वप्नामध्ये तुम्ही श्रीखंड खाल्लं असतं, बासुंदी खाल्लं असतं, हे खाल्लं असतं, ते खाल्लं असतं. पण तसं नाही, उलट स्वप्न नको ती पडतात. कुठे चोराने गळा धरला, कुठे वाघाने उडी मारली, नको नको ती स्वप्न पडतात. कारण स्वप्न पडतात, तुम्ही निर्माण करत नाही. तसं अनंत कोटी ब्रह्मांड परमेश्वराकडून निर्माण होतात, तो निर्माण करत नाही. हे मी काय सांगतोय त्याच्या पाठीमागे फार कारण आहे सांगतोय, ते तुम्हाला कळेलच. हा जो परमेश्वर आहे हा पुन्हा दयाळू नाही आणि कृपाळू नाही, हा तो निष्ठुर नाही आणि क्रूर नाही, हे पहिलं लक्षात ठेवायचं. आज सगळ्यांचा A to Z सगळ्यांचा असा समज आहे की परमेश्वर दयाळू आहे आणि आपण काहीतरी विशेष काहीतरी त्याच्यासाठी केलं की तो कृपा करतो, आणि जर केलं नाही किंवा करण्यामध्ये चूक झाली तर तो आपल्यावर कोप करतो. असं काहीही परमेश्वर करत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. तुमच्या जीवनामध्ये परमेश्वर कुठल्याही प्रकारे ढवळाढवळ करत नाही, हस्तक्षेप करत नाही, हे पहिलं लक्षात ठेवा. तुम्हाला जर असं वाटत असेल की तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार कसा हे समजावून घ्यायचं असेल तर हे सगळे सिद्धांत लक्षात घ्या की परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये कधीही, केव्हाही, कुठेही, कुठल्याही परिस्थितीत ढवळाढवळ करीत नाही, हस्तक्षेप करत नाही.
मग तुमचं जीवन तुम्ही घडवीत असता किंवा बिघडवीत असता. घडविणारे तुम्हीच आणि बिघडविणारे तुम्हीच. सुख तुम्ही निर्माण करता आणि दुःख तुम्ही निर्माण करता, हे लक्षात ठेवा. आपण म्हणतो सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वगैरे वगैरे आपण म्हणतो, पण सुख करता परमेश्वर आहे असं आपण म्हणतो, पण सुख करता आपणच असतो आणि दुःख हरता तेही आपणच असतो. त्याचप्रमाणे दुःख करता आणि सुख हरता आपणच असतो. ही गोष्ट जर लक्षामध्ये घेतली तर जीवन जगत असताना आपण किती सावध असलं पाहिजे. संसारी असावे सावध, सावध तो सुखी, असं जे आम्ही नेहमी सांगतो त्याचं कारण ते आहे की संसारामध्ये आपण जीवन जगत असताना आपण जीवन कसं जगतो आणि जीवन कसं जगलं पाहिजे हे मला सांगायचंय.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.